विजय असो,
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना शिवसेना.
विजय असो, जिंदाबाद. आबिटकर साहेब, नामदार आबिटकर साहेबांचं आगमन झालेलं आहे.
हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे उमेदवार विष्णुपंत केसरकर साहेब.
दोन्ही पंचायत समितीच्या सदस्यांना निवडून देण्याप्रती आमची जबाबदारी संपलेली नाही. तर या मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावाच्या विकासासाठी, या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या संपूर्ण विकासासाठी जे जे करावं लागेल ते राज्य शासन, केंद्र शासन आणि पालकमंत्री म्हणून, जिल्ह्याचा जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष म्हणून जे जे करावं लागेल ते करण्यामध्ये मी कुठेही मागे हटणार नाही, एवढं निश्चितपणानं सांगतो. आपल्या सगळ्यांचे प्रश्न, आपल्या सगळ्यांच्या विकासाच्या कल्पना पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळेजण काम करतोय. काल परवा दिवशी सुद्धा कागलमध्ये, हातकणंगल्यामध्ये, शिरोळमध्ये आमचे मुख्य महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा दौरा झाला. हजारो महिला रस्त्यावरती स्वागताला त्यांच्या उभा राहिल्या होत्या. ज्या पद्धतीनं पूर्वीच्या काळामध्ये संजय गांधी निराधार समितीचा संजय गांधी योजना तत्कालीन काळामध्ये इंदिरा गांधींनी आणली होती आणि अनेक वर्षे काँग्रेसला आणि काँग्रेस बरोबर गांधी घराण्यावरती सामान्य माणसं त्या योजनेच्या माध्यमातून प्रेम व्यक्त करत होती. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला आणि सामान्य माणसाच्या घरामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये जायला लागले, बघता बघता लाडक्या बहिणींचा अख्ख्या महाराष्ट्रातल्या भाऊ म्हणून शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता सुद्धा अभिमानाने मिरवायला लागला आणि प्रत्येक भगिनी सुद्धा इतकंच प्रेम, इतकाच चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद आम्हा सगळ्यांना देतोय. त्याचं काल प्रत्यंतर सुद्धा एका दौऱ्याच्या निमित्तानं आलं. एका बाजूला अशा पद्धतीचा एक चांगला क्रांतिकारक निर्णय घेतला. पीएम किसान नावाच्या ज्या पद्धतीने नरेंद्रजी मोदी साहेबांनी, देशातल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी निर्णय घेऊन प्रत्येक शेतकऱ्यांच्या नावावरती पाचशे रुपये जमा करण्याचा निर्णय घेतला, तशाच पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेबांनी तेवढ्याच तोलामोलाचा महाराष्ट्राचा वाटा केंद्राच्या वाट्याबरोबर राज्याचा वाटा दिला आणि त्या पाचशे रुपये बरोबर आपले महाराष्ट्र सरकारचे पाचशे रुपये दिले आणि बघता बघता पीएम किसान बरोबर सीएम किसानची योजना आली आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती एक हजार रुपये मिळायला लागले. एका मुलीने आपल्या उच्च शिक्षणाला पैसे नाहीत म्हणून ज्या पद्धतीने आत्महत्या केली, त्या आत्महत्येने अस्वस्थ झाल्यानंतर त्याच वेळेला निर्णय घेतला आणि बघता बघता इतिहास घडला. राज्यातल्या सगळ्या मुलींचा उच्च शिक्षणाचा सगळा मोफत निर्णय घेतला आणि बघता बघता सगळ्या मुलींच्यासाठी एक मोठा निर्णय झाला. पन्नास टक्के असणारा आमच्या एस टी साठी सुद्धा निर्णय घेतला. आजपर्यंत माझ्याकडे अनेक वर्ष आमदार असल्यानंतर एस टीचे सगळे लोक यायचे, एस टी परवडत नाही म्हणून सांगायचे, एस टी तोट्यात आहे म्हणून सांगायचे, सगळ्या ड्रायव्हरांचे पगार व्हायचे नाही, त्यामुळे सातत्याने ते तक्रार करायचे. परंतु आदरणीय शिंदे साहेबांनी निर्णय घेतला आणि एस टी मध्ये आमच्या महिला भगिनींना पन्नास टक्केची मोफत सवलत दिल्यानंतर ज्या यष्ट्या मोकळ्या जात होत्या, वडापवाले जोरात होते, नंतर मात्र यष्ट्या एवढ्या फुल्ल व्हायला लागल्या की त्या यष्ट्या इतक्या फुल्ल झाल्या की नंतर माझ्याकडे वडापवाल्यांचं निवेदन आलं की आता आमचं काय करणार सांगा. अशा पद्धतीचे अनेक निर्णय की ज्या निर्णयांच्या माध्यमातून सामान्य माणसाला जे जे आवश्यक असेल ते सगळंच्या सगळं देण्यामध्ये आदरणीय शिवसेना शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, या निवडणुकीमध्ये केवळ केसरकर साहेब आणि आमच्या दोन पंचायत समितीच्या सदस्यांना मतदान करण्यापुरतं आम्ही मर्यादित सांगण्यासाठी आलो नाही. उद्याच्या सगळ्या या मतदारसंघातल्या ज्या ज्या विकासाच्या कल्पना असतील त्या सगळ्यांसाठी, मग ते रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, रोजगाराचा प्रश्न असेल, पर्यटनाच्या संधी असतील, गावागावातल्या छोट्या मोठ्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सुद्धा तुमच्यातलाच एक कुटुंबातला कार्यकर्ता म्हणून आमचा प्रत्येक शिवसैनिक तुमच्या सोबत असेल अशा पद्धतीचा विश्वास देण्यासाठी मी तुमच्या समोर आलोय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आमचे उमेदवार हे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांचं कर्तृत्व तर आहेच, पण त्याच्या पाठी त्यांच्या पाठीमागे शिवसेनेचं एक खूप मोठं विश्वासाचं, एक चांगल्या पद्धतीचं, ताकदीचं आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची महाराष्ट्रभर असणारी जी काही ख्याती आहे त्या ख्यातीप्रमाणे काम करण्याचा संकल्प करणारा अशा पद्धतीचं नेतृत्व म्हणून जी काही भूमिका घेणारे सगळे लोक आहेत त्या सगळ्यांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी राहावं अशा पद्धतीची विनंती करतो. अनेक प्रश्न आहेत. पाणी प्रश्न पूर्ण झाला, पाण्याचा एक खूप चांगल्या पद्धतीने प्रश्न झाले, परंतु पुनर्वसन झालं नाही अशा पद्धतीची सुद्धा तक्रार आहे. मी आज या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना सांगतो, जे जे सगळे पुनर्वसनाचे प्रश्न असतील सगळे प्रश्न मार्गी लावण्याची जबाबदारी माझ्यावरती द्या. सरफनालाचे आमचे लोक आहेत, सरफनाला असेल, पलीकडच्या बाजूला असणारं धामणी धरण असेल, नागरवाडी धरण असेल, आमच्याकडचं काळामवाडी धरण असेल, आमच्याकडचं पाडगाव धरण असेल, तुळशी धरण असेल, महाराष्ट्रातला जे काही ठराविक लोक पुनर्वसनामध्ये आमदार काम करत असतील त्यातला एक आमदार म्हणजे तुमचा हा समोर बसलेला प्रकाश आबिटकर आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची जबाबदारी माझ्यावरती द्या. बऱ्याच वेळा पुनर्वसनामध्ये एजंटगिरी चालत असते, एजंटगिरी नाही, जो योग्य आहे, जो चांगला आहे त्याच्या पाठीमागे राहणं ही जबाबदारी आमची आहे आणि त्या पद्धतीचं काम करण्याचा निर्णय आम्ही घेतो. त्यामुळे निश्चितपणानं चाफवडे, उचंगी, जुने चाफवडे पुनर्वसन करण्याबद्दल आणि तिथल्या सगळ्या नागरी सुविधा देण्याबरोबर पानंद रस्ते पूर्ण करण्याबद्दलचे सुद्धा काही विषय माझ्याकडे आलेत. मी आपल्या सर्वांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीरपणानं या सगळ्या प्रश्नांची पूर्तता करण्याची जबाबदारी मी आणि व्यासपीठावर बसलेले आमचे सगळे प्रमुख सहकारी घेतील अशा पद्धतीचे जाहीरपणानं जबाबदारीने आश्वासन देतो. केवळ एवढ्यावरतीच नाही, आरोग्य सेवा गतिमान करण्यासाठी सुद्धा इथं असणाऱ्या चितळी उपकेंद्र काही ठिकाणी तरी मला असंही सांगितलं की बांधून तयार झाले पण अद्याप पूर्ण झालेलं नाही, अद्याप तिथं स्टाफ नाही. आजच आपणा सर्वांना सांगतो, आचारसंहिता संपल्यानंतर या सगळ्याची उद्घाटन करायला विष्णुपंत केसरकर साहेब जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि आमचे फडके आणि पलीकडच्या आमच्या देसाई वहिनी ह्या पंचायत समिती सदस्य म्हणून त्यांच्या सोबत आम्ही येतो. जे जे आरोग्याचे प्रश्न असतील ते सगळेचे सगळे आम्ही सोडवतोय. उद्या सुद्धा एक एप्रिल पासून एक अतिशय महत्वपूर्ण अशा पद्धतीचं अभियान आम्ही घेतोय, आपलं गाव आरोग्य संपन्न गाव.
या आपलं गाव आरोग्य संपन्न गावाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाच्या आरोग्याची तपासणी करणं, त्याच्या सगळ्या तपासणीच्या माध्यमातून ज्या ज्या त्याला उपाययोजना करायला पाहिजे त्या सगळ्या करणं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचं आरोग्य सुरक्षित, सक्षम, सदृढ आणि अधिकाधिक चांगल्या पद्धतीचं करणे यासाठीचा एक मोठा निर्णय आम्ही घेतलाय. त्या निर्णयाची सुरुवात सुद्धा आम्ही करतोय. आरोग्याचे अनेक विषय असतील त्या सगळ्याची जबाबदारी आमच्याकडे घेत असताना गिरणी कामगारांनी सुद्धा मगाशी माझा सत्कार केला. अनेक दिवस अनेक वर्षे गिरणी कामगारांच्या प्रश्नामध्ये मी आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून काम करतोय आणि निश्चितपणे आपणा सर्वांना सांगतो, जे जे निर्णय असतील ते सगळे निर्णयाची पूर्तता करण्यासाठी मी तुमचा आमदार म्हणून ज्या पद्धतीने काम केलं, मागच्या वेळा साहेब मुख्यमंत्री असताना मी साहेबांना विनंती केली आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या दालनामध्ये गिरणी कामगारांच्या प्रश्नासाठी जी बैठक बोलवली त्यामुळे अनेक प्रश्न मार्गी मार्गी लागले. त्या प्रश्नांच्या माध्यमातून पात्रता यादी निश्चित झाली. ज्या ज्या ठिकाणी सगळ्या गिरणी कामगारांचे स्लॉट होते तिथं उपलब्धता करण्याबद्दलचा निर्णय झाला. परवा सुद्धा एक निर्णय बैठक आम्ही घेतली असीम कुमार गुप्ता साहेबांबरोबर आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून सगळ्या गिरणी कामगारांचे कालबद्ध अशा पद्धतीचा प्रोग्राम करून सगळे प्रश्न सोडवण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. त्या सगळ्यांच्या माध्यमातून गिरणी कामगारांचे सगळे प्रश्न सोडवण्यामध्ये सुद्धा निश्चितपणाने जे जे करावं लागेल ते करण्यामध्ये आम्ही आहोत. काही ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींचं पेन्शन मंजूर झालेत पैसे, परंतु मंजूर झालेले पैसे खात्यावरती जमत नाहीत कारण केवायसी झालेली नाही. संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी जे आहेत त्यांचे पैसे मंजूर झालेत परंतु केवायसी मुळे पैसे मिळत नाहीत. पीएम किसान, सीएम किसानचे पैसे मंजूर झालेत परंतु त्या सगळ्यांना सुद्धा पैसे मिळत नाहीत. निवडणूक झाली की एक दोन तीन चार सगळे आजरा शहरातले, आजरा तालुक्यातले सगळे कॅम्प आम्ही लावतो आणि ज्यांचा ज्यांचा अशा पद्धतीने पेंडिंग असेल त्या सगळ्या कॅम्पच्या माध्यमातून इथं असणाऱ्या या सगळ्या लोकांचे पैसे त्यांच्या खात्यावर जबाबदारी त्यांच्याकडे वर्ग करण्याची संपूर्ण जबाबदारी सुद्धा आम्ही सगळे मंडळी घेतो. या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या, महिलांच्या, ज्येष्ठांच्या सगळ्या प्रश्नांमध्ये न्याय देण्यासाठी शिवसेना सदैव पुढे असते. तेवढ्याच पद्धतीचं काम आपण सगळेजण करूया अशा पद्धतीची विनंती करतो. आदरणीय विष्णुपंत केसरकर साहेबांनी कारखान्याच्या संदर्भात सुद्धा ज्याची सुतोवाच केलं, खरं तर कारखान्याला आता आपण सगळ्यांच्या माध्यमातून अधिक चांगले दिवस आले. फक्त अधिक चांगले दिवस आले तरी नियोजन मात्र चांगल्या पद्धतीने करणं अपेक्षित आहे. उचन्नी झाला, सरपणाला झाला, पलीकडच्या बाजूला आंबेवळ झालं आणि या तिन्ही धरणांच्या माध्यमातून लाख, दोन लाख, अडीच लाखापर्यंतचा ऊसाचं क्षेत्र वाढेल आणि भविष्य काळामध्ये ज्या कारखान्यासाठी आपण सगळेजण ऊस मिळत नाही म्हणत होतो तो ऊस आता मिळणार आहे. पण ऊस मिळणार असला तरी सुद्धा आर्थिक व्यवस्थापन सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. त्यासाठी सुद्धा केसरकर साहेब आपण असाल, शिंदे आमचे शिंपी साहेब असतील, या तालुक्यातले सगळ्या राजकीय प्रमुख नेते कार्यकर्ते यांच्या सहकार्यानं भविष्य काळामध्ये या कारखान्याच्या आर्थिक व्यवस्थापनाचं सुद्धा नियोजन केलं पाहिजे. आपण व्यक्त केलेली चिंता आणि या तालुक्यासाठी आवश्यक असणारं कारखान्याचं कामकाज हे सगळं सुरळीतपणे चालू देण्यासाठी सुद्धा राज्य शासनाच्या वतीने जे जे सहकार्य करायला पाहिजे ते सगळं करण्याची जबाबदारी आणि तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने या तालुक्यातला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, त्याच्या ऊसाला अधिकाधिक चांगल्या पद्धतीचा भाव मिळाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा आपण सगळेजण पुढे जाऊया. विनंती फक्त एकच आहे, उद्याच्या होणाऱ्या सात तारखेला मात्र आपण सगळ्यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती आणि आमच्या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागे राहावं, आम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्यावा आणि भविष्यकाळातल्या विकासाच्या सगळ्या कल्पना, भविष्यकाळातल्या आपल्या सगळ्यांच्या सगळ्या समस्या सोडवण्याची जबाबदारी आमच्यावरती द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. या तालुक्यामध्ये पहिल्यांदाच तीन जिल्हा परिषद मतदारसंघातनं दोन जिल्हा परिषद मतदारसंघ झाले, त्यामुळे नाही म्हटलं तरी सुद्धा या दोन तालुक्याच्या या तालुक्याच्या राजकारणामध्ये या दोन मतदारसंघामुळे या तिन्ही तालुक्यातल्या या संपूर्ण या तिन्ही मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची विभागणी झाली. पहिल्यांदाच अशी निवडणूक होते की ज्या निवडणुकीमध्ये तीनशे दोन मतदारसंघ झाल्यानंतर राजकीय दृष्ट्या सुद्धा भविष्यकाळामध्ये ही सगळी समीकरणं अशीच राहतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे साहजिकच आपण केवळ एका निवडणुकीपुरतं नाही, आपण केवळ एका शिवसेनेच्या आजच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नाही, तर उद्या भविष्य काळातल्या सगळ्या राजकारण समाजकारणाबरोबर तुमच्या सगळ्यांच्या सुखदुःखांमध्ये शिवसेना आणि शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या सोबत असेल अशा पद्धतीची जाहीरपणानं ग्वाही सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या आजच्या सभेच्या निमित्तानं देतो. आपल्या सर्वांना अतिशय नम्रतेनं, कळकळीनं, आग्रही अशा पद्धतीनं धनुष्यबाण धनुष्यबाण आणि धनुष्यबाणासमोर बटन दाबण्यासाठी आणि पुढच्या सात तारखेपर्यंत अनेक लोक येथील खोटी.